पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
शाळेची जीर्ण झालेली इमारत, कवेलू फुटलेले छप्पर. लोणीच्या जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था. जीर्ण झालेल्या इमारतीत भरते बारावीचे वर्ग. तालुक्यातील लोणी येथील जिल्हा परिषदेच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेत इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या शिक्षणाची सोय आहे. शाळेला नवीन इमारत आहे, सुसज्ज असा परिसर आहे. मात्र जागे अभावी अजूनही जुन्या जीर्ण झालेल्या इमारतीत बारावीचे वर्ग भरत आहे. ही इमारत जनपद काळातील जवळपास साठ ते सत्तर वर्षे जुनी आहे. यामुळे छप्पराचे आतील लाकूड कुजलेले आहे. छप्परा वरचे कवेलू फुटलेले आहे. माकडाच्या उपद्रवाने छप्पराचे हे फुटलेले कवेलू विद्यार्थ्यांच्या अंगावर पडण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत या शाळेत इयत्ता अकरावी, बारावीचे वर्ग भरत असल्याने अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. जीर्ण झालेल्या इमारतीच्या दुरुस्ती करण्यासाठी शाळेच्या प्राचार्यांनी तीन वर्षा आधी प्रस्ताव सादर केला आहे. तरीही शासनाकडून याकरिता अद्याप नव्याने बांधकाम करण्यासाठी हालचाली करण्यात आलेल्या नाहीत. एकीकडे शासन शासनाकडून लाडकी बहीण सारख्या योजनेची अंमलबजावणी करीत आहेत तर त्याच लाडक्या बहिणींच्या लेकरांना जीव मुठीत घेऊन शाळेत बसावे लागते हे वास्तव नाकारता येत नाही. प्रभारी गटशिक्षणाधिकारी याच शाळेत प्राचार्य. या शाळेचे प्राचार्य मो इक्बाल मो उमर हे आहेत. मे महिन्यात त्यांच्याकडे आर्णी गटशिक्षणाधिकारी पदाचा प्रभार दिला आहे. त्यामुळे गटशिक्षणाधिकारी असताना त्यांना या शाळेची दुरावस्था जवळून माहिती आहे. आता त्यांनी नवीन इमारत बांधकाम करण्यासाठी प्रयत्न करावे अशी अपेक्षा गावक्यांना लागली.